हॅलो फ्रेंड्स, Avishri रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज इथे मी तुम्हाला चण्याच्या रस्सा भाजीची मी रेसिपी दाखवते आहे. याच्यासाठी मी चणे 5 तास भिजत घातले होते आणि भिजत घातल्यानंतर आता हे मी स्वच्छ धुवून परत कुकरला लावते आहे. कुकरला आपल्याला मंद गॅसवर ठेवायचं आहे ते आणि 7 ते 8 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. चणे आपले चांगले भिजलेले आहेत, त्याच्यामुळे 7 ते 8 शिट्ट्यांमध्ये ते शिजून जातात. पण गॅस आपल्याला इकडे फास्ट नाही ठेवायचा आहे, त्याला मंद गॅसवर ठेवून आपल्याला ते शिजवायचे आहेत. इथे कुकरला शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण बाकीची तयारी बघूया. इथे मी 2 कांदे चिरून घेतलेले आहेत, 2 टोमॅटो चिरलेले आहेत, ओलं खोबरं घेतलेलं आहे किसून 1 वाटी. आलं लसूण पेस्ट करण्यासाठी मी 4 मिरच्या घेतल्यात, लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे 1 चमचा आणि कांदा लसूण चटणी, गरम मसाला आणि लाल तिखट मसाला घेतलेला आहे. इथे धणे पावडर पण तुम्ही बघू शकता, मी 2 चमचे धणे पावडर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गरम मसाला टाकू शकता. आता इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्या होतात. आपल्याला हे जे कांदा लसूण, कांदा आणि टोमॅटो वगैरे आहे ते सर्व भाजून घ्यायचं आहे एका पॅनमध्ये आणि ओलं खोबरं आहे ते सुद्धा आपल्याला भाजून, त्याच्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे, गॅसवर ठेवलं आहे. मंद कमी जास्त गॅस करून आपल्याला आधी खोबरं भाजून घ्यायचं आहे. ओलं खोबरं आहे हे, तर ओलं खोबरं मी आधी भाजून घेते आहे. ओलं खोबरं भाजून झालं की मग आपण कांदा आणि टोमॅटो आहे ते पण भाजून घ्यायचं आहे. आणि हे सर्व भाजलेलं जे आपलं खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे, त्याला चांगलं लालसर रंगावर आल्यानंतर मग आपण ते त्याचं वाटण करून घेणार आहोत. तोपर्यंत मी इथे आलं लसूण आणि मिरची यांचं वाटण करून घेतलं आहे, ते ठेवलेलं आहे. आलं 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, आल्याचे 4 तुकडे घेतलेले आहेत आणि लसूण 8 ते 10 पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता इथे आपलं खोबरं चांगलं भाजत आलेलं आहे सोनेरी रंगावर, तर त्याची पण आपण पेस्ट करून घेऊया. ओल्या खोबऱ्यामुळे या भाजीला एक चांगली चव येते, त्याच्यामुळे ओलं खोबरं वापरा. आता इथे मी कांदा भाजून घेते आहे. कांदा पण आपला लालसर रंगावर भाजत आला की मग आपण याच्यात टोमॅटो टाकूया आणि टोमॅटो भाजून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता कांदा आणि टोमॅटो मी भाजून घेते आहे.
कांदा टोमॅटो भाजल्यानंतर आपण ते मिक्सरला वाटून घ्यायची, त्याची पण एक पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. कांदा लसूण लवकर कांदा आणि टोमॅटो लवकर भाजावं त्याच्यासाठी मी टोमॅटो मीठ टाकते आहे याच्यामध्ये, जेणेकरून ते लवकर भाजलं जाईल. इथे मी जे 1 चमचा मीठ घेतलं होतं त्याचं अर्धा चमचा मीठ मी त्यात टाकलेलं आहे. कांदा आणि टोमॅटो आपल्याला असा एकसारखा हलवायचा आहे. आता याचं पण आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे, तर मी ते मिक्सरमध्ये घेतलं आहे आणि त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता मी 2 तमालपत्र घेतलेत जे मी फोडणीसाठी वापरणार आहे. नंतर कुकरमधून मी चण्याचा डब्बा जो आहे तो मी काढून घेतला आहे. आता इथे मी तुम्हाला दाखवते, हे चणे चांगले शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आपल्याला हे थोडे थोडे दाबून थोडेसे त्याचं अर्धवट ते करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला जो मसाला असतो तो पूर्ण आतपर्यंत त्या चण्यामध्ये मुरेल. त्याच्यासाठी आपल्याला त्याला थोडासा दाब देऊन थोडे फोडून घ्यायचे ते चणे. काही चणे अख्खे राहतील आणि काही चणे आपण असे फोडून घेणार आहोत, जेणेकरून त्याची चव छान आतपर्यंत, आपल्या मसाले चांगले आतपर्यंत जातात त्या चण्यामध्ये. आता इथे मी थोडं वरवंटा घेऊन पण थोडे वाटलेले आहेत ते चणे, त्याच्यामुळे आपल्या ग्रेव्हीला थिकनेससुद्धा येतो. आता इथे अर्धवट चणे मी काही काही अर्धवट वाटून घेतलेले आहेत आणि काही अख्खे आहेत चणे. तर हे तुम्ही असं करा, म्हणजे मग जो मसाला असतो तो पूर्ण आतपर्यंत त्या चण्याच्या जातो तो, आणि ती जी ग्रेव्ही आहे ती पण खाण्यासाठी छान लागते ती. आता इथे मी एक पॅन तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे टाकू शकता. तिथे मी थोडी मोहरी टाकली आहे. मोहरी तडतडल्यावर मी आता तमालपत्र जे 2 घेतले होते ते टाकले आहे. एक 4 लवंगा मी खडा मसाला वापरलेला आहे. आता इथे मी आलं लसूण मिरची पेस्ट होती ती टाकलेली आहे, ती आपल्याला परतून घ्यायची आहे चांगली तेलामध्ये. आणि इथे मी कांदा आणि टोमॅटोचा जो पेस्ट बनवली ती टाकली आहे. तर इथे तेलामध्ये ती चांगली परतून घ्यायची आहे. एका साईडला ती चांगली व्यवस्थित परतून झाली की आपण आलं लसूण पेस्ट पण त्या तेलामध्ये मिक्स करणार आहोत. हा सर्व मसाला आपला चांगला भाजला की मग आपण याच्यामध्ये खोबऱ्याचं जे वाटण केलं आहे ते आपल्याला ॲड करायचं आहे. इथे मी खोबरं जे वाटलेलं होतं, ओलं खोबरं भाजून जे वाटण केलेलं आहे ते मी टाकलेलं आहे. आता हे छानपैकी आपल्याला हे जे मसाला आहे तो चांगला परतून घ्यायचा, एकसारखा हलवायचा आहे तो, जेणेकरून तो पॅनला खाली लागणार नाही.
आता इथे कट कांदा लसूण चटणी आणि थोडा गरम मसाला आहे, तर तो सर्व टाकून आपल्याला तो पण शिजवून घ्यायचा आहे याच्यामध्ये, या मसाल्यामध्ये. आता इथे तुम्ही बघू शकता कांदा लसूण चटणी 1 चमचा मी घेतलेली आहे आणि लाल तिखट घेतलेला आहे एव्हरेस्टचा अर्धा चमचा आणि अर्धा चमचा गरम मसाला किंवा तुम्ही मालवणी मसाला असेल तर मालवणी मसालासुद्धा वापरू शकता, त्याने पण भाजीला छान चव येते. आता इथे मी चणे जे शिजलेले होते ते मी या मसाल्यामध्ये टाकून घेतलेत आणि मग त्याच्यात जे आपण जे पाणी सेपरेट काढून ठेवलेलं ते पण ॲड केलेलं आहे. आता हे चांगलं एकसारखं उकळल्यानंतर मी याच्यात मला रस्सा भाजी हवी आहे, त्याच्यामुळे मी गरम पाणी करून याच्यात टाकणार आहे अजून थोडं. आता इथे एक 5 ते 6 लोकांना पुरेल असं एवढी रस्सा भाजी आपली चण्याची झालेली आहे, हे तुम्ही बघू शकता. एकसारखं त्याला एक 5 ते 10 मिनटं त्याला उकळी आणून द्यायची आहे, जेणेकरून आपलं सर्व जे मसाला वगैरे आहे तो चण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल आणि चण्याची भाजी छान लागेल ती. आता इथे उकळल्यानंतर मी कोथिंबीर टाकून गार्निश केलेलं आहे. तुम्ही पण ही रेसिपी जरूर ट्राय करा आणि कमेंट करा तुम्ही कुठल्या पद्धतीने करता. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझं चॅनल, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. Thank you for watching.